नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा तुळशी माळ धारण करताय का? जर होय तर तुमच्या जीवनात काही खास सकारात्मक गोष्टी नक्कीच घडू शकतात, पण त्यासाठी काही आवश्यक नियमांचं पालन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुळशी माळ ही केवळ एक धार्मिक माळ नाही, ती एक आध्यात्मिक शिस्त आहे, जी आपल्या विचारांपासून जीवनशैलीपर्यंत अनेक बदल घडवून आणू शकते. तुळशी माळ घालण्यामुळे मन अधिक शांत आणि स्थिर होतं, नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि भक्तिमार्ग अधिक सुलभ होतो. पण या सगळ्यांचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टींचं योग्य पालन करणंही तितकंच गरजेचं असतं. तर आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी माळ घातल्यानं नेमकं काय काय घडतं, कोणते अनुभव येतात आणि त्याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होतो. चला तर मग या पवित्र माळेच्या अद्भुत परिणामांची माहिती समजून घेऊया. हिंदू धर्मात तुळस ही वनस्पती फार महत्त्वाची आहे. शास्त्रात तुळस ही फार महत्त्वाची मानली जाते, म्हणून ती शिळी झाल्यावरही पूजेमध्ये वापरली जाते. कारण भगवान श्रीहरी विष्णूला तुळस अत्यंत प्रिय आहे. त्यांच्या पूजेच्या प्रसाद प्रसादात तुळस अर्पण करणं बंधनकारक आहे. त्याशिवाय पूजा करणं अपूर्ण मानलं जातं. एवढंच नाही तर बहुतेक घरात तुळशीचं रोप लावलं जातं, कारण तुळशीची लागवड केल्यानं घरात आनंद आणि समृद्धी येते. आणि याच तुळशीपासून तयार केलेल्या माळी माळीचीही तितकेच महत्त्व सांगण्यात आले आहे. मा अशी मान्यता आहे की ही माळ धारण केल्यानं मन शांत राहतं आणि आत्माही शुद्ध होतो. ही माळ परिधान केल्यानं रोगांपासूनही मुक्तता मिळते. शास्त्रांव्यतिरिक्त ज्योतिषशास्त्रातही तुळशी माळ महत्त्वाची मानली जाते. ही माळ घालणं बुध आणि गुरुग्रह मजबूत हो ही माळ घातल्यानं बुध आणि गुरुग्रह मजबूत होतात. तुळशीची माळ परिधान केल्यास कोणत्याही वास्तूतील दोष दूर होण्यास मदत मिळू शकते. मात्र बरे बरेच जण तुळशीची माळ माळ मात्र घालतात, पण ती का घालावी आणि ही माळ घातल्याचे नियम त्यांना माहिती नसतात. मग तुळशीची माळ का घालतात आणि विष्णू भक्तांसाठी तुळशीची माळ महत्त्वाची का आहे किंवा तुळशीची माळ खरी कशी ओळखावी, तुळशी माळ घालण्याचे नियम काय, तुळशी माळ जपताना किंवा घालताना कोणत्या गोष्टींची काळजी, तु तुळशीचे अनेक भाग हिंदू धर्मातील अनेक देवतांचे आणि पवित्र ग्रंथांचे निवासस्थान असल्याचं मानलं जातं. कारण तुळशीला देवी लक्ष्मीचं भौतिक स्वरूप मानलं जातं. भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाचे भक्त तुळशीची माळ घालतात. अशी मान्यता आहे की माळ परिधान केल्यानं आपलं मन शांत होतं आणि आत्माही शुद्ध होतो. ही माळ परिधान केल्यानं रोगांपासून मुक्तता मिळते. शास्त्राव्यतिरिक्त ज्योतिषशास्त्रातही तुळशी माळेला महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार तुळशीला वरदान आहे की भगवान श्रीहरी विष्णू केवळ तुळशीची पानं अर्पण केलेलाच नैवेद्य स्वीकारतात. तशाच प्रकारे जे तुळशी माळ धारण करतात, भगवान श्रीहरी विष्णू त्या व्यक्तीला त्यांच्या आश्रयामध्ये घेतात. तुळशीची माळ घातल्यानं माणसाला वैकुंठाची प्राप्ती होऊ शकते. आता ही तुळशी माळ योग्य आहे किंवा खरी आहे ही कशी ओळखावी? तर तुळशीची माळ ओळखण्यासाठी अर्ध्या तासासाठी ही माळ पाण्यात ठेवावी. जर त्याचा रंग सुटला तर ही एक बनावट माळ आहे असं समजावं. तुळशीच्या माळा दोन प्रकारच्या असतात, एक श्यामा तुळशीची माळ आणि रामा तुळशीची माळ. मान्यतेनुसार श्यामा तुळशीची माळ धारण केल्यानं सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मनाला शांती मिळते. याचबरोबर आर्थिक फायदाही होतो बरं का. तर दुसरीकडे रामा तुळशीची माळ घातल्यानं आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढते असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ धारण केल्यानं घरात सुख समृद्धीही येते आणि घरातील वातावरणही चांगलं राहतं. आता तुळशी माळ जपणं घालणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. मात्र असं असलं तरी तुळशीची माळ घालणं किंवा जपणं याचेही काही नियम सांगितले आहेत. तुळस या वनस्पतीला जसं आयुर्वेदात स्थान आहे तसं तुळशी माळेलाही अत्यंत महत्त्व प्राप्त झालं आहे. वारकऱ्यांची प्रिय देवता म्हणजे पांडुरंग अर्थात विठ्ठल. तुळशी माळा गळा कर ठेवूनी कटी ही त्या विठ्ठलाची ओळख. त्यामुळे वारकरी संप्रदायात संप्रदायात तुळशी माळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकदा गळ्यात तुळशीची माळ घातली की तो वारकरी शाकाहाराचा अवलंब करत मुखी विठ्ठलाचं नाम स्मरण करत आपलं आयुष्य जगतो. आता तुळशी माळ जपणं किंवा घालणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जात असलं तरी तुळशी माळ घालणं किंवा जपणं याचे काही नियम आहेत. या नियमांचं पालन करून तुळशीची माळ धारण करून जप केल्यानं सुख समृद्धी वाढते, तसेच धनप्राप्तीही होते. जर ज्योतिषशास्त्रात त्याचे काही नियम आहेत ते म्हणजे तुळशी माळ धारण करण्याआधी स्नान करावं. तुळशीच्या माळेलाही गंगाजलात धुवून घ्यावं. मग ही तुळशीची माळ गळ्यात घालावी, ज्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. मात्र यासाठी व्यक्तीनं तुळशीची माळ घालताना किंवा जपत असताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. तुळशीची माळ घालण्यापूर्वी गंगाजलानं ती स्वच्छ धुवून घ्यावी आणि कोरडी झाल्यावर ती परिधान करावी. ही माळ परिधान केलेल्या व्यक्तींना द व्यक्तींनी दररोज जप करावा लागतो. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा राहते. तुळशीची माळ घातलेल्या व्यक्तीनं सात्विक अन्नच खावं. याचा अर्थ असा की अन्नात कांदा, लसूण, मांस आणि मासे इत्यादींचं सेवन करू नये. कोणत्याही परिस्थितीत तुळशीची माळ शरीरापासून दूर होऊ देऊ नये. त्याचबरोबर तुळशी माळ जपण्याचेही नियम आहेत. जर तर तुळशीची माळ ही घालायची आणि जप करायची या दोन्ही वेगवेगळ्या असाव्यात. तुम्ही जी तुळशीची माळ जपत असताना ती परिधान करू नये. जप माळ जप केल्यानंतर स्वच्छ कपड्याने झाकून ठेवावी. तुळशीच्या माळेत एकशे आठ मणीच असावेत. तर अशा प्रकारे तुळशी माळ जपण्याचे आणि ते परिधान करण्याचे नियम आहेत. आता ही तुळशीची माळ का घालावी, ती प्रत्येकाने घालावी का? तर भारतीय संस्कृतीत तुळशीला विष्णुप्रिय तुळशी म्हणतात. ही वनस्पती केवळ औषधी गुणधर्मांसाठीच प्रसिद्ध नाही, तर तिचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वही अतुलनीय आहे.
तुळशीची माळ धारण करणं हे एक पवित्र व्रत मानलं जातं. यामागे अनेक कारणे आहेत, ज्यात धार्मिक, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारणं असू शकतात. आता धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर तुळशीला विष्णूंची अर्धांगीही मानलं जातं. म्हणून तुळशीमाळ धारण करणं म्हणजे श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करणं. दुसरं म्हणजे तुळशीची माळ ही वैष्णव परंपरेचा अविभाज्य भाग आहे. ती घालणं म्हणजे आपलं जीवन भक्तिमय मार्गावर तयार करणं असं दर्शवतं. शिवाय तुळशी माळ घालणारा व्यक्ती मांसाहार, मद्यपान, असत्य वागणूक यांपासून दूर राहतो. त्यामुळे जीवन सात्विक आणि शुद्ध बनतं. एवढंच नाही तर जप करताना तुळशी माळे माळेने हरे राम, ओम नमो भगवते वासुदेवाय अशा मंत्राचा जप केल्यास अधिक प्रभावी ठरू शकतं. तर माळेच्या स्पर्शानं मन अधिक स्थिर राहतं, ध्यान आणि साधना सुलभ होते. एवढंच काय तर तुळशी माळ घालणं ही एक जबाबदारी आहे, ज्यामुळे व्यक्ती आपल्या आचरणाकडे सजग राहतो. धन्यवाद.